Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे फेस टू येते पनवेल एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आणि आपण तिथल्या काही मतदार आणि कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत सर, आपलं नाव काय?
संभाजी गुंड.
अ, संभाजी गुंडे सर, आपण त्याशी बोलण्याचा प्रयत्न. सर, काय वाटतं सर्वप्रथम आपण मतदारांना काही सांगाल का?
मी सर्व नावडा पेस्टोमध्ये राहणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करू इच्छितो की पंधरा वर्ष झाले इथं भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर हे होते. पंधरा वर्षामध्ये असं कुठलंच इथं एकही काम असं कुठलंच झालं नाही की जे समाजाच्या उपयोगी असेल. आणि आता होणाऱ्या ह्या आजच्या मतदानामध्ये बाळाराम पाटील शेट्टी यांना चांगला प्रतिसाद लाभत आहे आणि निवडून आल्यानंतर ते ह्या भागाचा चांगला विकास करतील. ज्या ज्या समस्या जाणवतात, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, त्या सोडवतील अशा सर्वच मतदारांना विश्वास आहे. त्यामुळे ह्या होणाऱ्या निवडणुकीत त्यांना चांगला असा प्रतिसाद मिळत आहे आणि मला वाटते ते तीस ते चाळीस हजार फरकाने विजयी होतील असा आमचा सर्वांचा विश्वास आहे.
नक्की सर, तुम्ही सांगत आहात म्हणजे तुम्ही कुठेतरी महाविकास आघाडी शेतकरी कामगार पक्ष म्हणजे आमदार बाला माजी आमदार बाळाराम पाटील यांना यांचे सपोर्टर आहात, व मतदार आहात. तर मी पुन्हा विचारतो की आज पनवेलमध्ये एक आपल्याला मुकाबला बघायला मिळतोय, नक्कीच एक खूप काटेकी टक्कर असा मुकाबला आहे पनवेलमध्ये. एक चौरंगी लढत देखील आहेत, कुठेतरी लीना गरड मॅडम आहेत, मनसेचे योगेश चिल्ला आहेत, विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील. पण काटेकी टक्कर ही माजी आमदार बाळाराम पाटील आणि विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर यांच्यामध्ये दिसते. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मला असं वाटतं की पंधरा वर्षामध्ये जे विकास कामं झाले नाही त्याच्यामुळे आणि टॅक्स जे वाढीव स्वरूपाचा टॅक्स लावला गेला आहे त्याच्यामुळे सर्वच मतदार हे नाराज असून आता येणाऱ्या विधानसभेत हे मतरूपाने मतरूपाने आपला प्रतिक्रिया नोंदवतील आणि बाळाराम पाटील यांना चांगल्या अशा भरघोस मताने विजय करतील असा आमच्या सर्वांचाच विश्वास आहे.
अ, नक्की सर, आपण सांगत आहात. बघूया, आज वीस नोव्हेंबर आहे आणि आजच पनवेलची जनता ठरवेल की पनवेलचा आमदार कोण आणि तेवीस तारखेला निकाल आहे आणि तेव्हा डिक्लेअरच होईल की पनवेलचा आमदार कोण.
हे तेवीस तारखेला नक्कीच.
नक्कीच सर, संभाजी भिडे सर, आपण छान माहिती दिली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
धन्यवाद.